दहा किलोमीटरपेक्षाही जास्त रांगा लागल्यात. मराठे वादळासारखे मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत. आणखीन शहागडही क्रॉस केलं नाही, अंतरवाली सराटीच्या बाहेर jarange patil निघाले आहेत आणि दहा किलोमीटरचा रस्ता जवळजवळ जाम झाल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. manoj jarange patil मुंबईला जाणार का? manoj jarange पाटलांना परमिशन जी आहे तर ती नाकारली अशा पद्धतीच्या बातम्या काल दिवसभर फिरत होत्या. मात्र jarange patil मुंबईला जाणार का याबाबत संभ्रम सुद्धा निर्माण व्हायला लागला होता. अखेर आज सकाळी jarange पाटीलांनी गावामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय आणि jarange patil मुंबईच्या दिशेनं निघाले. कसलाही संभ्रम नाही, कसलीही अडचण नाही. जी काही अडचण येईल आझाद मैदानाची तर ती सुद्धा सॉल्व्ह करण्यासाठी मराठा बांधवांचे जे वकील आहेत तर ते त्या ठिकाणी उपलब्ध असतील. मात्र आता jarange patil अंतरवली सराटीकडून मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत आणि प्रचंड मोठा जनसमुदाय मराठा बांधवांच्या स्वरूपात jarange पाटलांना जोडला जातोय. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं गाड्या, ट्रक म्हणू नका, ट्रॅक्टर म्हणू नका, जे भेटेल ते वाहन खरं तर या मुंबईच्या वारीमध्ये सामील होताना पाहायला मिळत आहे. प्रचंड मोठा हा ताफा jarange पाटलांचा होतोय. jarange patil मुंबईच्या दिशेने निघाले आहेत आणि जवळजवळ दहा किलोमीटर पर्यंत रांगा जाम झाल्याचं पाहायला मिळतंय. हळूहळू ही गर्दी वाढताना पाहायला मिळत. समाज जो आहे तर तो jarange पाटलांना जोडला जातो आहे आणि ही संख्या कोट्यावधी क्रॉस करू शकते. jarange patil मुंबईत पोहोचेपर्यंत जे समुदाय आहे तर तो कोट्यावधीचा समुदाय jarange पाटलांना या मुंबई वारीत जॉईन होऊ शकतो. सध्या दहा किलोमीटर पर्यंत ह्या रांगा लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. आता कुठं जायचंय? मुंबईला जायचंय आणि मुंबईला जाऊन आरक्षण घ्यायचं याच्यासाठीची ही तयारी खरं तर पाहायला मिळते. मराठा बांधव मोठ्या संख्येनं आहेत. पिकअप म्हणू नका, ट्रॅक्टर म्हणू नका, ट्रकच्या माध्यमातून प्रचंड मोठा जनसमुदाय जो आहे तर जो jarange पाटलांना जोडला जातो आहे. खेड्यापाड्यातनं, गावागावातनं गाड्या आल्यात आणि या गाड्या खरं तर मुंबई वारीच्या निमित्तानं jarange पाटलांच्या सोबत फिरताना पाहायला मिळतात. सध्या jarange patil आता निघालेत अंतरवली सराटीत. मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत. आज सत्तावीस तारीख आणि एकोणतीस तारखेला jarange patil मुंबईच्या आझाद मैदानापर्यंत पोहोचणार असल्याचं कळतं आहे आणि दोन दिवसाचा हा प्रवास, आजचा आणि उद्याचा हा प्रवास असणार आहे. एकोणतीस तारखेला मराठा बांधव jarange patil मुंबईत पोहोचणार आहे. एक मुक्काम शिवनेरी किल्ल्यावरती सुद्धा असणार आहे. शिवनेरीवरती हा मुक्काम असणार आहे आणि त्यानंतर मराठा बांधव जे आहेत तर ते मुंबईच्या दिशेने येणार आहेत. यामध्ये सरकार काही पावलं उचलतंय का, या सगळ्या मराठा आरक्षणासंदर्भात काही तोडगा काढला जातोय का, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.